Hello friends, welcome to my new vlog. तर मी अ, अमोही काळे, अमोही काळे म्हणजेच रेखा थोरात. माझं म्हणजे खरं नाव रेखा थोरात आहे, पण लग्नानंतर अ, नाव चेंज केलं, त्यामुळं ते अमोही असं नाव ठेवलं. तर माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे बी I T Sanjeevani कॉलेजमधून, कोपरगावमधून. तर दोन हजार पंधराला माझं पासआउट इयर आहे आणि seventy one point forty six पर्सेंटने मी पासआउट झाले, म्हणजे फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन. आणि त्यानंतर आलं की आता म्हणजे तुम्ही थंबनेलमध्ये बघितलंच असेल की भेटता भेटता न भेटलेला जॉब. म्हणजे एक्झॅक्टली काय झालं होतं की, कारण मी आता पण वर्किंग आहे, असं नाही की मला जॉब नाही आहे, मी आता पण चांगल्या पोझिशनला आणि चांगल्या कंपनीमध्ये वर्किंग आहे. पण जेव्हा मी पासआउट झाले त्यानंतर मी एक स्मॉल स्केल कंपनी जॉईन केलेली आणि बी सेक्युअर लॅब्स म्हणून, आणि तिथे मी एक वर्ष काम केलं. आणि त्यानंतर मग म्हणजे ते माझ्या प्रोफाईलला मॅच नव्हतं की टेक्निकल सपोर्टमध्ये मी काम करत होते एक वर्ष, म्हणजे नेटवर्किंग engineer म्हणून. तर त्यानंतर मी म्हटलं की आता आपण म्हणजे इंजिनिअरिंग केलेलं आहे म्हटल्यानंतर आपण आपल्या डोमेनमध्ये शिफ्ट होऊया किंवा ट्राय करूया शिफ्ट होण्यासाठी. कारण जॉब पासआउट झाल्यानंतर आपल्याला आपलं पहिलं म्हणजे फर्स्ट क्रायटेरिया काय असतो की आपल्याला कुठेतरी जॉईन व्हायचं आहे, मग ते आपल्या डोमेनमधलं असो किंवा नसो. तर मग तसंच माझं काहीसं होतं, तर मग मी जॉईन करून घेतलं पासआउट झाल्यानंतर. म्हटलं की ठीक आहे, आपण जॉईन तर करूया आणि नंतर मग बघूया चेंज करण्याचं. तर मग मी नंतर चेंज करण्यासाठी म्हटलं की म्हणजे माझा इंटरेस्ट जावामध्ये किंवा डॉट नेटमध्ये होता, म्हणजे प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये. तर म्हटलं आपण स्विच करूया. तर मग स्विच करण्यासाठी फ्रेशरला तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे जे फ्रेशर असतील किंवा जॉब चेंजसाठी बघत असतील किंवा नवीन जॉबसाठी बघत असतील त्यांना माहितीच आहे की फ्रेशरसाठी किती जॉबची मारामारी आहे ते. तर तसंच माझ्यावेळी पण होतं. तर मग मी जॉब चेंजसाठी बघत होते, तर म्हणजे बऱ्याच कंपन्यामध्ये इंटरव्ह्यू दिले पण Selection काही झालं नाही. मग त्यानंतर एका कंपनीमध्ये झालं, कॉईन टेक्नॉलॉजी कॉईन टेक्नॉलॉजी म्हणून. तर मग कॉईन टेक्नॉलॉजी ही म्हणजे स्मॉल स्केलच कंपनी होती आणि न्यू स्टार्टअप होती, पण त्या स्टेजला असं होतं की ते मला डॉट नेटमध्ये काम देत होते. तर मग मी तिथं जॉईन करून घेतलं आणि त्यावेळी ते ट्वेंटी थाउजंड पेमेंट पण द्यायला तयार झाले होते. तर मग मी ते जॉईन केलं ती कंपनी. ती कंपनी होती एस बी रोडला आणि म्हणजे अशी प्लाझामध्येच कंपनी होती. जे तिथं वर्क करत असतील ना तर त्यांना माहिती, चतुशृंगी देवीचं जे मंदिर आहे ना एस बी रोडला, त्याच्या शेजारीच ती कंपनी होती आणि एका फ्लॅटमध्येच ती कंपनी होती. तर म्हटलं ठीक आहे, आपल्याला आपल्या प्रोफाईलमध्ये भेटते तर आपण थोडे दिवस त्यामध्ये करून घेऊया आणि नंतर मग दुसऱ्या मोठ्या किंवा चांगल्या कंपनीमध्ये आपण स्विच करूया म्हणून मग मी तिथे जॉईन केलं कॉईन टेक्नॉलॉजीमध्ये आणि तिथं मी एक ते दीड वर्ष काम केलं.
आणि म्हणजे सॅलरी वगैरे टाईमवर करायची आणि काम पण चांगलं होतं, प्रोजेक्ट पण चांगले होते. तर मग मी तिथे एक दीड वर्ष कंटिन्यू केलं आणि त्यानंतर नोकरी थ्रू मी परत जॉब चेंजसाठी म्हणजे ट्राय करायला लागले. तर मग मला त्यामध्येच हेक्झावेअर कंपनीचा कॉल आला, जे की हिंजेवाडीला आहे पुण्यामध्ये. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण इंटरव्ह्यू देऊया. तर मग इंटरव्ह्यू दिला, माझं तिथं सिलेक्शन पण झालं, तिथं मला चांगलं पॅकेज पण दिलं त्यांनी. मग मी इथले सगळे डॉक्युमेंट मला भेटले कॉईन टेक्नॉलॉजी लॉ टेक्नॉलॉजीचे आणि मग मी स्विच करणार म्हणून मग मी हेक्झावेअर जॉईन केली. हेक्झावेअर I guess मी दोन हजार वीसमध्ये जॉईन केली असेल. तर मग त्या त्यानंतर मग मी म्हटलं की वीस मग हेक्झावेअर जॉईन केली दोन हजार एकोणीस वीसमध्ये आणि मग त्यानंतर मग हेक्झावेअरमध्ये पण मी अडीच वर्ष काम केलं. हेक्झावेअर तर सगळ्यांना म्हणजे जे लोक वर्किंग आहेत त्यांना माहिती असेल की हेक्झावेअर पण खूप छान अशी कंपनी आहे, वर्क कल्चर पण खूप छान आहे. हिंजेवाडी फेज थ्रीला कंपनी आहे. तर सगळं कॅब वगैरे त्यांचं म्हणजे एकदम प्रोजेक्ट वगैरे पण छान. तिथं डॉट नेटचं वर्क होतं मला, डॉट नेट अँग्युलरमध्ये. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे मी तिथं केलं काम, पण आता आपलं एक कसं असतं की आपण नुसतं कामासाठी जॉब नाही करत, तर आपलं थोडं म्हणजे पॅकेजचं पैशांचं पण आपलं असतं. तर मग माझं पण तसं काय होतं, मग मी म्हटलं की ठीक आहे, आता अडीच वर्ष तर आपण इथे केलं ना, आता ह्याच्यानंतर आपण स्विचचं बघूया. तर मग मी स्विचसाठी ट्राय करायला लागले. तर मग त्याच्यानंतर मी कंपन्यांची इंटरव्ह्यू देत होते, त्याच्यामध्ये मला एल एन टी कंपनीचा कॉल आला. मग एल एन टी कंपनीमध्ये मी इंटरव्ह्यू दिला आणि एल एन टी तर तुम्हाला माहितीच आहे, ब्रँड आहे, चांगली कंपनी आहे, एकदम म्हणजे छानच आहे, big M N C आहे. तर मग मी पण इंटरव्ह्यू दिला तिथे, म्हणजे राऊंड पण झाले, दोन ते तीन राऊंड झाले, त्यामध्ये माझं सिलेक्शन पण झालं. आणि मग त्यांनी बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशनसाठी मला डॉक्युमेंट्स मागितले, तर मग मी ते डॉक्युमेंट्स त्यांना सबमिट केले, माझ्याकडे जे डॉक्युमेंट्स होते ते, कारण मी आधी तीन कंपन्यामध्ये काम केलं होतं एल एन टीच्या आधी. तर त्या कंपन्या म्हणजे बी सेक्युअर, कॉईन टेक्नॉलॉजी आणि हेक्झावेअर. तर मग आता आपण ज्यावेळेस काम म्हणजे कंपन्या स्विच करत असतो त्यावेळेस आपण असं बघत नाही ना की मागच्या कंपन्या चालू आहेत किंवा बंद पडल्या आहेत त्या कंपन्या, असं कोणी विचार नाही करत ना, कारण आप आपण त्यांचे डॉक्युमेंट्स घेतो आणि आपण म्हणजे पुढं गो अहेड करतो. तर आपण असा विचार नाही करत की मागची कंपनी बंद पडली आहे की ती कंपनी चालू आहे किंवा काय. आणि स्मॉल स्केलमध्ये तर म्हणजे त्या कंपन्यांचा आपण एवढं अपडेट पण ठेवत नाही. मोठ बिग एम एन सीचं किंवा मोठ्या कंपन्यांचं तरी आपल्याला कोणीतरी सांगतं की ही कंपनी चालू आहे किंवा त्यांच्या न्यूज पण तेवढ्या येतात. तर असंच माझं काहीसं होतं की मी सगळे डॉक्युमेंट्स सबमिट केले पहिल्या कंपन्यांचे आणि मग ते व्हेरिफिकेशन आता ज्या ज्यांनी इंटरव्ह्यू दिलेत किंवा ज्यांना माहिती आहे की मोठे एम एन सीचं व्हेरिफिकेशन, बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन कसं करतात, तर त्यांना माहीत असेल. तर एल एन टीचं ते खूप स्ट्रिक्ट असतं. जर कोणी जॉब चेंजसाठी किंवा जॉब म्हणजे बघत असाल किंवा ज्यांना एल एन टीमध्ये देण्याची इच्छा असेल, कंपनी खूप छान आहे, ब्रँड खूप छान आहे, सगळ्या फॅसिलिटीज खूप छान आहेत, पण त्यांचं व्हेरिफिकेशन पण तेवढं स्ट्रिक्ट असतं. तुमचं सगळं डॉक्युमेंट्स वगैरे क्लिअर पाहिजे.
तर मग तसं झालं, मी इंटरव्ह्यू दिला, डॉक्युमेंट सबमिट केले. त्यानंतर मग इकडं पेपर तर टाकलेला होता हेक्झावेअरला, कारण म्हणजे की आता हे फिक्सच झालं आहे असं समजून. त्यावेळेस मला कोणी सांगणार पण नव्हतं आणि माहीत पण नव्हतं की यांचं व्हेरिफिकेशन एवढं स्ट्रिक्ट असेल किंवा, कारण माझे डॉक्युमेंट्स क्लिअर होते, म्हणजे मी जे सबमिट केलं होतं ते सगळं खरं खरं होतं, त्यामध्ये फेक काहीच नव्हतं. तर मग मी डॉक्युमेंट्स सबमिट केले आणि मग ते व्हेरिफिकेशन, मग त्यांचा काही कॉलच आला नाही. आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले. मग मी त्यांना कॉल करायची एच आरला, जी माझी रिपोर्टिंग एच आर होती तिला, की काय म्हणजे नेमका प्रॉब्लेम काय झाला, मी डॉक्युमेंट्स तर सबमिट केलेत, पण म्हणजे पुढचं कन्व्हर्सेशन काय आहे की मला अजून काहीच कॉल वगैरे आला नाही आहे. तर म्हणजे एक्झॅक्ट प्रोसेस काय आहे नेमकी, म्हणजे याला टाईम लागतो किंवा काय प्रॉब्लेम आला आहे असं. तर ते एच आर सांगायचे की व्हेरिफिकेशन अजून चालू आहे, आम्ही तुम्हाला कळवू, असं असं म्हणजे असे आठ पंधरा दिवस महिना गेला. मग मी त्यांना म्हटलं की म्हणजे मी दुसरीकडं जॉब जॉब शोधणं पण थांबवलेलं आहे ह्याच याच्यावर की इकडे माझं म्हणजे कन्फर्म आहेच म्हणून असं. तर मला तुम्ही सांगा की एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम आहे, अजून काही डॉक्युमेंट्स पाहिजे असेल तर ते पण मी सबमिट करते. पण नंतर मग ते म्हटले की तुमचं एका कंपनीचा व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येतो आहे, सेकंड कंपनी कॉईन टेक्नॉलॉजी. तर मी म्हटलं काय प्रॉब्लेम येतो आहे, कारण मी तर डॉक्युमेंट सगळे खरे खरे सबमिट केले होते जे माझ्याकडे होते ते. तर मग ते म्हणताय की आम्ही व्हेरिफिकेशनला त्या कंपनीच्या ॲड्रेसवर गेलो, जो ॲड्रेस तुम्ही सांगितला तिथे, आणि तिथे ती कंपनीच नाही आहे, म्हणजे ती कंपनी ऑलरेडी बंद पडलेली आहे. तर मी म्हटलं की आता ते मी कसं सांगणार ना, कारण मी ती कंपनी बदलली, त्याच्यानंतर मी दुसऱ्या कंपनीमध्ये अडीच ते तीन वर्ष काम केलं आणि मी असं कसं म्हणजे आता सांगू शकते तुम्हाला की ती कंपनी बंद आहे की नाही, कारण त्याच्यानंतर जर मी डिरेक्टली तुमच्या कंपनीमध्ये आले असते तर मग ठीक आहे की मागची कंपनीचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर मी एका कंपनीमध्ये काम करून तुमच्याकडं म्हणजे इंटरव्ह्यू दिला आहे ना, तर मला कसं माहीत असणार की ती कंपनी बंद पडली आहे, कारण कंपनी तर छोटी कंपनी असेल तर ती बंद पडूही शकते ना, म्हणजे असं याचा अर्थ असा नाही की मी तिथे काम केलेलं नाही आहे. पण ते म्हटले की नाही, म्हणजे असं आमच्या इकडं व्हेरिफिकेशन खूप स्ट्रिक्ट असतं तरी हे चालणार नाही. तर मी म्हटलं आता चालणार नाही म्हणजे मी त्यावेळेस एवढी डिप्रेशन म्हणजे डिप्रेशनमध्येच जाण्याची वेळ आली होती की आता कसं करणार, म्हणजे इकडं तर पेपर टाकला आहे आणि नोटीस पिरियड ऑलमोस्ट संपत आलेला आहे आणि आता कसं इकडचं दुसरीकडं मी इंटरव्ह्यू दिले नाही कारण कंपनी छान आहे म्हणून ह्याच्या भरोशावरच आपण तिथे जॉईन करणार असं गृहीत धरलं, मग आता कसं होणार, म्हणून मग टेन्शन यायला लागलं मला की आता काय करणार आपण, कारण हे म्हणजे न म्हणजे होणार नाही असंच गृहीत धरायला काही हरकत नाही आहे. तर मग तेवढं झालं आणि मग ते एच आरने सांगितलं की we can't process with your means profile असं तसं सांगितलं त्यांनी, we can means we will drop your candidature and असं आणि तसं. मग मी म्हटलं आता की आता हे ड्रॉप करणार आहे आपली प्रोफाईल, मग आता हे पूर्ण शंभर टक्के याची काय हेच नाही, मग आता काय करणार आहे आपण, म्हणजे दुसरा जॉब शोधायचा, मग तो कधी होणार काय, मग गॅप पडला म्हणजे आपल्या career मध्ये तर परत तो पण प्रॉब्लेम की हा गॅप काय आहे असं. तर मग म्हटलं आता ठीक आहे, आता ऑप्शन तर नाही, आपण जॉब तर शोधाय म्हणजे शोधावं तर लागणारच आहे, घरी तर बसू शकत नाही, गॅप तर पडू देऊ शकत नाही, मग म्हणजे आपण आपल्याला सिरियसली जॉब म्हणजे दुसरा शोधावाच लागणार आहे की हा नोटीस पिरियड संपायच्या आधी आपलं कुठेतरी झालंच पाहिजे. मग इंटरव्ह्यू द्यायला लागले परत. मग त्याच्यानंतर इंटरव्ह्यू दिले तर मग माझं दोन कंपन्यामध्ये Selection झालं परत पण थोडे दिवसांनी, म्हणजे आठ पंधरा दिवसात लगेच. तर विंजित म्हणून कंपनी आहे, आता ती नाशिकला होती आधी फक्त, आता पुण्यामध्ये पण ऑफिस झालं आहे त्यांचं, कल्याणीनगर किंवा I think Kalyani Nagar की खराडीला काहीतरी त्यांचं ऑफिस आहे. तर तिथं आणि इंटेलिझाईन म्हणून आहे जी हिंजेवाडी फेज वनला कंपनी आहे. दोन्ही पण कंपन्या खूप छान आहेत आणि इंटेलिझाईन तर म्हणजे मोठी मोठी कंपनी आहे. पण प्रॉब्लेम असा होता की आता म्हणजे विंजितचं मी ऐकलं होतं की त्यांचं वर्क प्रेशर खूप जास्त असतं, कारण माझे जे इंजिनिअरिंगचे फ्रेंड्स होते काही, त्यांचं त्यांनी तिथे जॉईन केलेलं होतं, त्यांचं तसं म्हणजे अनुभव तसा होता. तर आता काय करणार म्हटलं, पण आपल्याकडं ऑप्शनच नाही आहे, जॉईन करणं तर आहे. मग इंटेलिझाईनचं कसं होतं की त्यांचा प्रॉब्लेम असा होता की ते म्हणत होते की म्हणजे डिरेक्ट त्यांच्या पेरोलवर नव्हतं ते, की त्यां म्हणजे त्यांचे क्लायंट होते सिमेन्स म्हणून त्यांचा क्लायंट होता, तर त्यांचा त्यांच्या प्रोजेक्टसाठी ते हायर करत होते. म्हणजे मला वर्किंग लोकेशन म्हणजे माझं जॉईनिंग कंपनी हीच असणार इंटेलिझाईन, पण त्यांचं क्लायंटसाठी मला काम करावं लागणार, त्यांचा प्रोजेक्ट होता सिमेन्सचा. तर मी म्हटलं हे एक टाईप थर्ड पार्टीचं आहे, म्हणजे जर तो प्रोजेक्ट संपला, यांच्याकडे प्रोजेक्ट नसेल तर हे काढून पण टाकू शकतील आपल्याला, नंतर जॉब सिक्युरिटी काहीच नाही आहे. तर मग म्हटलं आता मग त्यापेक्षा विंजित बेटर आहे. मग विंजितला जॉईन करून घेतलं आणि इकडचा नोटीस पिरियड संपला, मग इकडं विंजित जॉईन केली आणि गॅप तर काय पडलं पडून दिला नाही. तर मग म्हटलं ठीक आहे, आता विंजित जॉईन केली आपण, तर मग आता काम वगैरे स्टार्ट झालं, लॅपटॉप वगैरे भेटला. आणि त्यावेळेस कसं ते थोडं कोविडचंच वातावरण होतं, तर मग घरूनच म्हणजे मला वर्क फ्रॉम होमच होतं. तर मग विंजित जॉईन केली, थोडे दिवस आठ पंधरा दिवस एकदम निवांत स्मूथ होतं काम, म्हणजे जास्त काय लोड वगैरे काहीच नव्हता. तर आणि त्यानंतर मग मग प्रोजेक्ट भेटला. प्रोजेक्ट भेटला म्हणजे त्यांचे ते खाली कोणाला बसूच देत नव्हते कधी, असं बेंचवर वगैरे काहीच नव्हतं त्यांचं, कंटिन्यू काम असायचंच. तर मग प्रोजेक्ट भेटला आणि असं होतं ना की माझं मी टास्क कंप्लीट करायचे विदिन टाईम. आता टास्क कंप्लीट केल्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्हाला आता सपोज एका दिवसाचं काम दिलं आहे, ते काम तुम्ही जर एक दोन तासामध्ये कंप्लीट केलं, त्याच्यानंतर तुम्ही थोडाफार ब्रेक ब्रेक घेऊ शकता. तर ते लोक तसं नाही, म्हणजे जर तुम्हाला काम नसेल ना तरी तुम्ही ऑनलाईनच राहायचं, म्हणजे अर्धा तास थोडं इकडं आवे गेलं ना लगेच पर्सनल मोबाईलवर कॉल करायचे की म्हणजे तुम्ही आवे तर किती वेळात परत ऑनलाईन येणार असं तसं. मी म्हटलं अरे यार हे काय, म्हणजे आपण जर आपलं काम वेळेत कंप्लीट करतोय आणि थोडा वेळ जर ब्रेक घेतोय आणि सॅटर्डे सं सॅटर्डेला पण वर्किंग, फक्त संडेला सुट्टी, आणि असं पण रात्री पण म्हणजे नाईन ते नाईन टू सिक्स असं माझं म्हणजे वर्किंग आवर्स होते. तर त्याच्या व्यतिरिक्त पण कधी आठ वाजायचे, कधी नऊ, कधी कधी दहा, आणि सॅटर्डे पण वर्किंग, आणि असं पण दिवसभर काम नसलं तरी पण कंटिन्यू ऑनलाईन तिथं म्हणजे आपल्याला तिथंच डेस्कवर, म्हणजे डेस्क म्हणजे आपल्याला लॅपटॉपसमोरच बसायला लागणार. आणि मी म्हटलं यार हे, आणि आता मॅरिड मुलींसाठी ज्या workingmom आहेत किंवा म्हणजे we can say की ज्या मुली म्हणजे मॅरिड मुली ज्या जॉब करतात त्या समजू शकतात की थोडंफार आपल्याला किती नाही म्हटलं सगळे सपो म्हणजे सपोर्टिव्ह आहेत माझ्या घरचे खूप जास्त, पण थोडंफार आपल्याला लक्ष देणंच आहे आणि थोडं बाकीच्या गोष्टी पण म्हणजे आपलं पूर्ण आपण बॅचलर जसं असतो तसं मॅरिड असल्यानंतर नाही होत ना शक्य, पॉसिबल नाही होत ते. तर मग मी म्हटलं यार हे म्हणजे पूर्ण मॅरिड लाईफ पण डिस्टर्ब होऊन जाते आणि इकडं पण म्हणजे असं टॉर्चर टाईप होत होते की तुम्ही पाच मिनटं ऑन ऑफलाईन गेले, दहा मिनटं ऑफलाईन गेले, कधी ऑनलाईन येणार आहे. मग त्याच्यानंतर मी म्हटलं की हे मी एवढ्या, कारण मी आधी हेक्झावेअर त्या म्हणजे अशा कंपनीमध्ये काम केलं होतं की जिथे असं म्हणजे आपलं काम झालं की म्हणजे आपण थोडं रिलॅक्स असं होतं, म्हणजे असं बर्डन नव्हतं तिथं कामाचं. तर मग तशा कंपनीमध्ये मी काम केलं होतं आणि मग मला ते जास्तच हेक्टिक वाटायला लागलं. मग मी म्हटलं की आता हे शक्यच नाही आपल्याच्याने. मग तीन महिने मी विंजितमध्ये काम केलं आणि मग मी म्हटलं हे नाही होऊ शकत, पुढं कसं होणार, म्हणजे माझं म्हणजे मला असं टेन्शन यायचं की आता कसं होणार, कसं काय, असं तसं. आणि ते तरी बरं होतं की माझे टास्क सगळे वे वेळेत कंप्लीट होत होते. जर टास्क कंप्लीट होत नसते नसते तर अजून पण प्रॉब्लेम झाला असता. नंतर मग म्हटलं ठीक आहे आता आपण म्हणजे बघायला पाहिजे दुसऱ्या कंपनीमध्ये काहीतरी, कारण इथं कंटिन्यू करणं हे तर पॉसिबल नाही आहे, माझ्याच्याने तरी पॉसिबल नाही आहे. तर मग परत शोधायला सुरू केलं जॉब. आणि शोधायचं म्हणजे ते पण हा जॉब करून ते पण इंटरव्ह्यू द्यायचं ते पण खूप अवघड होतं, कारण यांचं मी सांगितलं की यांचं हेच नव्हतं, म्हणजे आपण असं खाली बसू शकत नव्हतो कधी किंवा असा फ्री टाईमच भेटत नव्हता. तर मग त्याच्यामध्ये मग म्हटलं संडे कधी कधी सॅटर्डे जेव्हा म्हणजे टाईम भेटेल तेव्हा अभ्यास करायचा, सॅटर्डेला नाही किंवा मग असे इंटरव्ह्यू द्यायचे जेव्हा होतील वीकडेजमध्ये किंवा विकेंडला जसं पॉसिबल होईल तसं. मग परत जॉबसाठी म्हणजे शोधायला लागले आणि मग त्यानंतर मग शोधता शोधता मग अशा कंपन्यांचे इंटरव्ह्यू दिले. पण मग ते असा प्रश्न विचारायचे की तुम्ही आता सध्या वर्किंग आहे तिथं विंजितमध्ये, मग तुम्ही एवढ्या दिवसामध्ये का सोडतात, असं तसं, तीनच महिने झाले वगैरे असं तसं. मग तुम मग आपण जर त्यांना सांगितलं की खूप असं म्हणजे वर्क प्रेशर खूप जास्त आहे, मग ते म्हणतात की तुमची मग तशी तयारी नाही आहे का वर्क प्रेशर, किंवा मग एखाद्या वेळी जर कामाचा लोड असेल तर मग काय तुम्ही ही कंपनी सोडून दुसरीकडे जाणार का, असं असे म्हणजे बरेच क्वेश्चन किंवा अशा गोष्टीला फेस करावं लागलं. तर मग नंतर मग माझं म्हणजे इंटरव्ह्यू दिले मी चांगल्या चांगल्या कंपन्यांचे, सिलेक्शन व्हायचं म्हणजे इंट राऊंडमध्ये, पण नंतर ते एच आरला वगैरे असे क्वेश्चन विचारायचे, मग ते व्हायचं थोडं मॅनेजर राऊंडला वगैरे असतं. मग नंतर मग त्या हे चालू असतानाच मग मी कॅपजेमिनीचा इंटरव्ह्यू दिला. मग कॅपजेमिनीचा इंटरव्ह्यू दिल्यानंतर मग माझं लगेच कॅपजेमिनीमध्ये होऊन गेलं. कॅपजेमिनीमध्ये Selection झालं, त्या बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन वगैरे सगळं एकदम व्यवस्थित झालं. सॅलरी पण त्यांनी खूप छान दिली आणि मग ते तिथलं म्हणजे माझं कन्फर्म झालं. मी म्हटलं की ह्यांना सांगितलं मी की मला म्हणजे एवढा प्रेशरमध्ये वगैरे मी नाही काम करू शकत, मी सोडते. तर त्यांनी मला डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर करून दिले, म्हणजे ठीक आहे की म्हणजे रिलिव्हिंग लेटर वगैरे सगळं सगळं एक्सपिरियन्स लेटर ते सगळे डॉक्युमेंट्स दिले त्यांनी मला. कारण मला गॅप पण दाखवायचा नव्हता म्हणून मी ते कन्व्हिन्स करून एच आरला की घेतले ते डॉक्युमेंट्स आणि त्यानंतर कॅपजेमिनी जॉईन केली. आणि मग कॅपजेमिनी जॉईन केल्यावर मग मी म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला स्टेबल झाले मग, कारण तिथलं वर्क वर्क कल्चर वगैरे सगळ्यांना माहितीच असेल. कॅपजेमिनी पण खूप मोठा ब्रँड आणि खूप छान म्हणजे big M N C आहे. तर मग प्रोजेक्ट वगैरे पण भेटला तिथे आणि वर्क फ्रॉम होमच होतं कोविडमुळं. तर मग मी जवळपास कॅपजेमिनीमध्ये पण अडीच अडीच तीन वर्ष काम केलं. आणि त्यानंतर मग म्हटलं आता की थोडं स्टार्टिंगलाच आपण कंपनी चेंज करू शकतो, कारण नंतर नंतर जेव्हा जास्त एक्सपिरियन्स होतो त्यावेळेस थोडं स्टेबल होण्याची गरज असते, त्यामुळं मग तेव्हा आपण जास्त चेंज नाही करू शकत कंपनी. मग मी नंतर कंपनी चेंज केल्या, म्हणजे आल्या ऑफर दुसऱ्या कंपनीच्या पण पण मग ते कसं होतं ना की बाळ पण छोटं होतं, म्हणजे शिवात्मजा पण छोटी होती. तर मग म्हटलं म्हणजे मला पण तिला सोडून ऑफिसला जाण्याची, कारण सगळे तर म्हणजे तिच्या आजी वगैरे सगळे सांभाळतात तिला, असं नाही आहे, पण कसं असतं ना शेवटी की आता बऱ्याच दिवसाची सवय झाली होती की आता सोबत राहण्याची, तर मग असं वाटायचं की वर्क फ्रॉम होम जर भेटलं तर मग ठीक आहे. मग तसं मी जॉब चेंजसाठी बघत होती, तर मग मला भेटता म्हणजे शोधता शोधता ही कंपनी भेटून गेली, ई एक्स एल सर्व्हिस. तर माझी टीम सगळी नॉयडाला आहे, त्याच्यामुळे ते काही कंपल्सरी करत नाहीत की तुम्ही याच ऑफिसला असं तसं, काम घरून होते तर घरून करा असं आहे त्यांचं. म्हणजे आता मला दोन वर्ष होतील सप्टेंबरमध्ये मी ह्या कंपनीमध्ये आहे, पण कंपनी खूप छान आहे, प्रोजेक्ट पण खूप छान आहे, तर लोकं पण खूप सपोर्टिव्ह आहेत आणि अजिबात वर्क म्हणजे असं प्रेशर नाही आहे, काहीच नाही आहे त्यांचं. आणि त्यांनी आता मगरपट्ट्याला त्यांचं फक्त ऑफिस होतं, तर मग तिकडं कसं मगरपट्ट्याला इकडून जायचं म्हटल्यानंतर खूप, आता जे पुण्यात राहतात त्यांना माहिती असेल की इथून जाणं किती लांब आहे म्हणजे मगरपट्टा. तर मग त्यांनी आता बाणेरला ऑफिस सुरू केले, कारण इकडच्या लोकांना जवळ पडेल किंवा त्यांना सोयीस्कर पडेल म्हणून त्यांनी इथं ऑफिस सुरू केलं आहे. तर मग आता मला म्हणजे आता ते आता आलं आहे तसा मेल त्यांचा की तुम्ही म्हणजे हायब्रिड प्रे म्हणजे हाय हायब्रिडला ओके आहात का, तर म्हटलं ठीक आहे आता, कारण शिवात्मजा पण आता बऱ्यापैकी मोठी झाली, तिला पण समजतं, स्कूलला पण जाते, तर म्हटलं आता ठीक आहे, आता ह्याच्यावर आपण तरी काय दोन वर्ष तर वर्क फ्रॉम होम भेटला आपल्याला, तर म्हटलं ठीक आहे दोन दिवस जायला काही प्रॉब्लेम नाही, बाणेरला जवळच आहे, तर म्हटलं ठीक आहे आता जेव्हा बोलवतील तेव्हा आपण जाऊ शकतो. तर असा भेटता भेटता न भेट न भेटलेला जॉब हे असं थंबनेल आहे, त्याचा असा अर्थ आहे. तर म्हणजे एल एन टी खूप छान कंपनी आहे, पण ही गोष्ट म्हणजे मला म्हणजे जसं माझा एक्सपिरियन्स आहे तसं तुम्हाला पण वाटतं का? कारण ही गोष्ट खरंच चुकीची आहे ना की तुम्ही मागच्या कंपनीवरून तुम्ही ठीक आहे जर फेक एक्सपिरियन्स असेल किंवा फेक डॉक्युमेंट्स असतील असं नाही, तिथे कंपनी होती हे त्यांनी शेजारच्या कंपनी तिथं म्हणजे तिथं विचारलं ते सगळ्यांनी हो सांगितलं आणि त्याचं तुम्ही म्हणजे असा अर्थ नाही ना की तिथे कंपनी नव्हती याचा अर्थ मी तिथे काम केलेलं नाही आहे. तर तुम्ही म्हणजे हा पण विचार करायला पाहिजे. जर फेक डॉक्युमेंट्स असतील तर गोष्ट वेगळी आहे, पण आता जर या ठिकाणी ठीक आहे मी मुलगी आहे किंवा मी जर जॉब नाही केला तर एवढा काही फरक पडत नाही, कारण म्हणजे माझ्या ह्याच्यावरच घर चालत नाही आहे. पण जरी माझ्या ठिकाणी मुलगा असता एखादा किंवा ज्याच्यावर घराची जबाबदारी किंवा मुलांचं शिक्षण वगैरे सगळ्या गोष्टी येतं, त्यांना खूप फरक पडतो ना या गोष्टींनी. म्हणजे की एक गोष्ट तसा विचार केला तर तुम्ही ॲटलिस्ट सगळं व्हेरिफिकेशन करून मग मला म्हणजे तुम्ही नाही घेतलं ते ठीक आहे, तुम्ही दुसरं कोणाला घेता मला दुसरी कंपनी भेटेल तो प्रश्न नाही आहे. पण मला मी तुमच्यानंतर ड म्हणजे त्या कंपनीनंतर डिरेक्टली मी तुमच्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू नाही दिला ना, मी त्याच्यानंतर दुसरी एक कंपनी जॉईन केली, तिच्यामध्ये अडीच तीन वर्ष काम केलं, मग त्यांनी मला असंच घेतलं असेल का? तर मग ह्या पण गोष्टी आहेत. म्हणजे थोडं असा म्हणजे ह्या गोष्टी आहेत. जर तुम्ही म्हणजे मोठ्या एम एन सी म्हणजे मला हे सांगायचं आहे ह्यामधून की तुम्ही जर स्विच करत असाल किंवा नवीन कंपनी नवीन जॉब शोधत असाल तर या गोष्टीवर नका राहू की माझं ह्या कंपनीमध्ये Selection झालं आहे मग इथं हंड्रेड पर्सेंट जे जोपर्यंत तुम्ही जॉईन होत नाही त्या कंपनीमध्ये जात नाही, काम सुरू होत नाही तोपर्यंत काहीच गॅरंटी नसते त्या कंपनीची. तर त्यामुळे तुम्ही एकाच याच्यावर बसू नका की मला ह्या कंपनीची ऑफर आहे. तुम्ही एक दोन तीन अशा जेवढं तुम्हाला ऑफर घेता येतील तेवढं ऑफर घ्या. आणि ती काउंटर काढलेली कधी पण चांगली असते, कारण तुमचा सॅल सॅलरीसाठी पण उपयोग होतो. आणि एका कंपनीमध्ये जर सपोज काय असा प्रॉब्लेम आला तर तुम्हाला लगेच दुसरी कंपनी पण तुमच्या हातात असते, तुम्ही जॉईन करू शकता, म्हणजे टेन्शन पण नाही येत आणि तुम्ही म्हणजे रिलॅक्स असतात. तर असं काहीसं होतं माझा एक्सपिरियन्स. तर तुम तुम्हाला पण असा काही एक्सपिरियन्स आला आहे का? आणि मला ही गोष्ट शेअर करावी वाटली कारण माझ्या एका रिलेटिव्हने आता एल एन टी जॉईन केली आहे, तर त्यांचं पण म्हणजे Selection झालं आणि पंधरा वीस दिवस त्यांनी असे व्हेरिफिकेशनला लावले, पण त्यांचं झालं Selection. तर मला त्यावरून माझा किस्सा आठवला की मला असं वाटलं की मी तुमच्यासोबत शेअर करते, जर कोणाला फ्युचरमध्ये याचा फायदा म्हणजे होऊ शकतो जर तुम कारण माझ्या टाईमला तर मला सांगायला असं कोणी नव्हतं, तर मग मला असं वाटलं की का नाही मी तुमच्यासोबत शेअर करू ही गोष्ट, जर तुम्हाला फायदा होणार असेल त्याचा तर. तर असं काहीसं आहे आणि अशी होती माझी स्टोरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा जर तुमच्या काही क्वेरीज किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, की मला जसं वाटलं आहे तसं पण तसं तुम्हाला पण वाटतं का, किंवा म्हणजे ह्याच्यामध्ये काय नेमकं कोणाचा फॉल्ट आहे किंवा कोणाचाच फॉल्ट नाही आहे हे पण सांगा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? I hope की तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे युजफुल होईल किंवा या व्हिडिओने तुम्हाला हेल्प होईल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. बाय.